एक आणखी आपण सिनेमांमध्ये बघतो संदेशवहन, जसा तुम्ही चिठ्ठ्यांचा उल्लेख केला, चिठ्ठ्या जातात, तर संदेशवहनासाठी काय काय अजून मार्ग असतात? म्हणजे आपण सिनेमात बघतो किंवा कैद्यांकडे मोबाईल सापडतात किंवा मग कोणीतरी त्यांना आणून देतं, हे फॅक्टमध्ये असतं किंवा असं अशा पद्धतीने संदेशवहन होतं?
होतं ना. म्हणजे मी माझ्या जेल मुक्कामध्ये एकदा एक बॅटरी पाहिली होती मोबाईलची.
ओके.
आणि जेलमध्ये छोटे मोबाईल चालतात, असे मोठे टचस्क्रीनवाले मोबाईल येत नाहीत. खिशात एवढीसा एक मोबाईल येतो. हां, आणि त्याची पण एक पद्धत असते, मोबाईलवर कधी बोलायचं, किती वाजता बोलायचं. आणि म्हणजे मी माझ्या चौदा महिन्याच्या जेल मुक्कामात एकदा प्रत्यक्ष मोबाईल पाहिला हे मी सांगू शकतो. पण दर तीन एक महिन्यांनी बाराकीत एखाद्या ठिकाणी मोबाईल सापडण्याच्या घटना होतात. मोबाईल आत पोहोचवण्याचा रेट असतो पन्नास हजार रुपये.
बापरे.
हां, आणि काही वेळा कोरोना काळात असंही मी ऐकलंय की पर डे यूज पण लोक पैसे द्यायचे. मोबाईल तुमच्याकडेच ठेवा, फक्त आम्हाला एकदा वापरायचं तर पर डे पाच हजार दहा हजार रुपये रेट असायचा. तर मोबाईल पोहोचवण्याच्या धंद्यामध्ये नॉर्मली चिठ्ठ्या जर पोहोचवायला ज्युनियर लोक असायचे, तर मोबाईलचे पोहोचवण्याच्या धंद्यामध्ये तुरुंगाधिकारी इन्व्हॉल्ड असायचे. मी तुम्हाला एवढं लिहून देतो की दहापैकी सात मोबाईल जेलमध्ये फक्त तुरुंगाधिकाऱ्यामुळे आत पोहोचतात. आणि हे विधान अतिशय मी जबाबदारीने करतोय.
बर.
याचं कारण ज्यांनी मोबाईल आणले ते मला बसवून, आता कसं होतं, मी कैदी होतो ना, मी बाहेरचा नाहीये ना, मी त्यांच्यातलाच एक आहे.
बरोबर.
त्यामुळे ते बसून मला अर्थशास्त्र सांगायचे की कुणा कुठला साहेबांनी दिलं, मला चेहरे माहिती आहेत. आता मी तुमच्याशी बोलतोय तेव्हा माझ्या डोळ्यासमोर चेहरे आहेत की हे कशा पद्धतीने चालायचं.
बरोबर.
परंतु एक लक्षात ठेवलं पाहिजे की लोक मोबाईल यासाठी आणायचे कारण ते आगतिक व्हायचे की तुम्ही मुलाखत देत नाही, बरोबर आहे. आज काय झालं माहिती आहे का, थोडा फरक पडलाय जेलमध्ये की आता व्ही सी कोर्टवर ऑनलाईन मुलाखती अलाउड झाल्या आहेत.
हो.
आता त्यांनी, मी बा मी जेलमध्ये होतो तोपर्यंत कॉईन बॉक्स नव्हते, आता त्यांनी कॉईन बॉक्स चालू केले, तिथून त्यांना फोन लावता येतो घरी. त्यामुळे मला असं वाटतं या घटनामुळे थोडंसं मोबाईलचं प्रमाण कमी झालं असं.
निश्चित. मोबाईलचा, टेलिफोनचा तुम्ही उल्लेख केलात. काही पत्र वगैरेही येतात कैद्यांना किंवा आतून बाहेर पाठवले जातात, पत्रव्यवहार होतो आणि ते जेलर थ्रू किंवा एका सिस्टीम थ्रू वाचूनच आत दिले जातात असंही उल्लेख आहे पुस्तकामध्ये.
हे बघा, दर महिन्याला त्याला दोन पत्र पाठवता येतात कुठल्याही कैद्याला, आणि आत येताना तशी किती येऊ शकतात, तसं काही बंधन नाही.
ओके.
फक्त कसं असतं की प्रत्येक पत्र बाहेर जाणार आणि आत येणार हे कंपल्सरी वाचावं लागतं. म्हणजे कंपल्सरी हा इंग्रजी शब्द आहे, सक्तीने वाचावं लागतं.
ओके.
कारण ते पत्र मराठीत असलं तर वाचून बाहेर जाऊ शकतं की आत येऊ शकतं, पण जर मराठी सोडून इतर भाषांमधली पत्र असतील तर वाचण्याला अडचणी होतात. म्हणजे मला कल्पना नाही की हिंदी आणि इंग्रजी भाषेतली पत्र किती प्रमाणात वाचली जातात. मला अजूनही आठवतंय की मी माझ्या मुलीला पत्र लिहायचो तेव्हा ती इंग्लिशमध्ये लिहायचो, आणि आम्ही मुद्दाम इंग्लिशमध्ये लिहायचं कारण जेलर फार वेळ घेणार नाही. मग तो इंग्लिशमध्ये हातात पत्र दिलं म्हणून करायचं, मग त्याला असं दाखवता पण येतं नाही की मला इंग्रजी फारसं कळलेलं नाही, पण ते पत्र जातं बाहेर. अशा ह्याच्यामध्ये होतं काय माहिती का, इतर भाषांमधली पत्र ही सर्रास न वाचता फाडली जातात.
ओके, ती पोचूच दिली जात नाही.
कारण कारण काय होतं की पत्रामधला जर मजकूर जेल नियमांशी सुसंगत नसेल तर ते पत्र फाडून फेकण्याचा त्यांना अधिकार आहे. आणि त्यासाठी काय कुठलं अकाउंट मेंटेन करावं लागत नाही की माझ्याकडे पंधरा आली मी हे केलं, त्याचं ऑडिट ट्रेल काय नसते. माझी ना खाता ना बही, हा जो चाचा कहे वही सही. तर त्यामुळे ते म्हणतील ते तसं असतं. आता काय होतं की मराठीमधल्या पत्रामधला मजकूर योग्य की अयोग्य वाचून समजू शकतं ना.
बरोबर.
समजा एखादा कन्नडिका कैदी आहे आणि जो स्वतःच्या घरी धारवाडला पत्र लिहितोय, किंवा एखादा पंजाबी आहे आणि गुरुमुखी लँग्वेजमध्ये लिहितोय, तर हे पत्र वाचायचं कसं? आउट ऑफ सिलेबस प्रश्न आहे ना. बरं, याचं उत्तर सोपं आहे.
बरोबर.
आजकाल गुगल लेन्सवर तुम्ही ऑनलाईन चेक कराल, खटाकन तुम्हाला दोन मिनिटात मजकुराचा अर्थ कळतो. पण तसं कुठे आदेश नाही ना शासकीय. आमच्याकडे कसं लागतंय, आदेश लागतोय, हा, आणि मग त्याचा कोणता निर्णय घ्यायला पाहिजे. त्यामुळे बाहेरच्या राज्यातल्या लोकांची पत्र अशीच फाडली जातात. मग त्या कैद्यांना काय न्याय, हक्क बिक्क अधिकार असतात असं काही जरुरी नाही ना. पण त्यामुळे काय होतं, याचा परिणाम असा होतो की आमचं अधिकृत पत्र अनेक वेळा घरी पोचत नाही. मी स्वतःही असा अनुभव घेतलाय की मी पत्र पाठवलं, घरचे म्हणले सॉरी मला तुझं पत्र कधीच आलं नाही.
बरोबर.
कारण असं की त्यांना कदाचित एखादा त्यातला मजकूर हा त्यांना चुकीचा वाटला असेल आणि म्हणून ते पत्र बाहेर गेलं नसेल. हा एक भाग झाला. परंतु चिठ्ठ्या पोचतात. कारण एकदा का तुम्ही एक चिठ्ठी पाठवायला साधारण फुलस्केपच्या अर्ध्या पाना इतकी मजकूर लिहिलेली चिठ्ठी, आणि कैदी अशी एकदम बारीक बारीक अक्षर लिहितात, म्हणजे विंगानेच वाचावं लागतं घरच्यांना, कारण पाचशे रुपयाचा रेट आहे एक चिठ्ठी पाठवायचा.
<chuckles> बरोबर.
मग पाचशे रुपयामध्ये तुम्हाला अक्षरशः असं वाटतं की ज्ञानेश्वर लिहितोय आपण, एवढं लोक मजकूर लिहून पाठवतात सगळ्या दुनियेचा. आणि आणि मग त्याच्या आधी आमची तयारी असते की आणि मग ते मजकूर व्यवस्थित बसा म्हणून चार वेळा आम्ही खाडाखोड करतो. मग ते सगळं करून चिठ्ठी अशी बारीक करून एवढी एवढी चिठ्ठीमध्ये कुठंतरी कॉलरच्या आतमध्ये कुठंतरी जेल कर्मचाऱ्याकडे द्यायची. त्याच्यावर पुन्हा या चिठ्ठी पाठवण्या पाठवण्या माणसाला पाचशे रुपये द्या सांगायचं. मग ती चिठ्ठी आणि क्यू आर कोड तुमच्या मोबाईलवर जातो, मग तो क्यू आर कोड साईन करून हे जातो. मला कोणीतरी खूप वर्षापूर्वी ना सर्व्हिसमध्ये असताना करप्शनचे दोन प्रकार सांगितले होते. एकाला आम्ही म्हणायचं गुड करप्शन, दुसऱ्याला म्हणायचं बॅड करप्शन. तर मला असं वाटतं की चिठ्ठी is a good corruption. म्हणजे मी ते समर्थन करत नाही, मी पुस्तकातही लिहिलंय की मी समर्थन करत नाही, पण जे आहे ते आहे, ते काय मी नाकारत नाही.
बरोबर.
तर त्यामुळं जगण्याची ती गरज आहे. माझे न्याय्य हक्क अदरवाईज डावलले जातात अनेक कारणांमुळं, आणि त्यामुळं माझ्या आणि माझ्या कुटुंबियांच्या जगण्यासाठी मी त्या पाचशे रुपयांची तिलंग तिलांजली देतो. जर तो गुन्हा असेल तर तो आहे, पण त्याला आत्ता या क्षणाला कैद्यांकडे पर्याय नाही.
आणि भले मग त्या अ, चिठ्ठ्यांमध्ये काही मजकूर असो, त्यावेळी तो चेक केला जात नाही, कारण पैसे दिलेले असतात.
अगदी. आणि मग त्यातून होतं असं की कोथरूड पोलीस स्टेशनची एक केस आहे फेमस, मी नाव नाही घेणार त्याचं, हा ती कोथरूड पोलीस स्टेशनला माहिती आहे. त्या केसमध्ये हा कैदी गुन्हे सराईत गुन्हेगार, ज्याला नंतर कळंबा जेलला हलवला, तो सराईत गुन्हेगार जेलमध्ये बसून सुरक्षा यार्डामधल्या अतिसुरक्षित ठिकाणी बसून स्वतःच्या बायकोला चिठ्ठ्या पोचवायचा. त्या चिठ्ठीमध्ये कुणाकडनं किती वसुली करायची त्याचे एक्स्टॉर्शनचे आकडे लिहिलेले असायचे.
बापरे!
हा, आणि हे कैदी हे जेल कर्मचाऱ्यां थ्रू त्या पोचायच्या. आणि असे सतरा जेल कर्मचारी एकाच वेळेस सस्पेंड झाले.
बापरे!
का झाले? कारण बायकोला प्रत्येक नवऱ्याची प्रत्येक चिठ्ठी प्रिय होती, प्राणाहून प्रिय. त्यांनी एकही चिठ्ठी डिलीट नाही केली. ही माझ्या आयुष्यभराची आठवण म्हणून त्यांनी जपून ठेवली. म्हणजे पोलिसांना तर खरं म्हणजे असे आरोपी हवेत की जे आठवण म्हणून आठवण म्हणून सगळे ते पुरावे जपून ठेवतात.
बरोबर.
मग त्यांनी सगळ्यांच्या चिठ्ठ्या जपून ठेवल्या आणि सगळ्यांची पोलखोल गेली. त्यामुळं म्हणजे मला काय झालं, एक दिवस सप्टेंबर ऑक्टोबर मधली गोष्ट असेल दोन हजार बावीसच्या, अचानक ना जेलमध्ये स्टाफची कमतरता म्हणून प्रॉब्लेम होता. मला ते एक एक कर्मचारी सांगत, अहो काय म्हणे मला दोन यार्डाची एकत्र जबाबदारी दिली. म्हटलं का? अहो तुम्हाला माहित नाही का म्हणे, म्हणजे सतरा लोक सस्पेंड झाले. आणि नंतर मध्यंतरी मी कळंबा जेलला मुलाखत घ्यायला गेलो होतो, तेव्हा ते महाशय मला डायरेक्टली दिसले त्या मुलाखत कक्षामध्ये फिरताना, की ज्यांच्यामुळे सतरा लोक सस्पेंड झाले ते.